Maharashtra एसटी कर्मचारी काँग्रेसची मराठवाडा प्रदेशातील प्रवेश सोहळा पदाधिकारी मेळावा सात ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता जिजाऊ मंदिर म्हाडा कॉलनी येथे संपन्न झाला. या बैठकीत हल्ली झालेले वेतनवाढ, पाचशे कोटी रुपयांचे काँक्रिटीकरण प्रकरण आदी महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली.
कांदे तो आपला मित्र आहे, ठीक आहे, नाही म्हणतो तर मी समजतो की नाही फाडली म्हणून. अरे बाबा, तुझं अभिनंदन, ठीक आहे, अभिनंदन तुझं. पण मग चाललंय, ठीक आहे, माझा गैरसमज असेल, मला कोणी सांगितलं त्याचा, ठीक आहे, हरकत नाही. पण एका तिथे युनियन करायची, मी तुम्हाला येतो ना मदत करायला, मी तुम्हाला येतो, नांदेडला येतो आणि मी येतो नांदेडला, चला तो मुरमुलेला वगैरे सोबत घेऊ. मला कार्यकारिणी तीन दिवसात पाहिजे, मी तुला यादी, ठीक आहे. बीडचा पण कांदे तुम्हाला मी आता यादी देतो, मला कार्यकारिणी म्हणून पाहिजे. तुम्हाला नागावमध्ये सगळी मदत करणार, तुमच्या केसाला धक्का लागणार बरगे जबाबदार, लक्षात घ्या.